आज मी घेऊन आली आहे टेस्टी शंकरपाळीची रेसिपी. ते खूप इझी आहे बनवायला आणि खूप सिंपल आहे बनवायला. तर चला मग आजची हे व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. तर चला मग बघूया आजची व्हिडिओ.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी. तर शंकरपाळीला मी काय काय घेतले दाखवते. 1 कप मैदा घेतलाय, ह्याला खाली बुट्टी ठेवले. अर्धा कप पिठी साखर आहे. बघा, मी थोडंसं मीठ घेतलंय, म्हणजे चवीला छान लागतं. आता ह्याला मिक्स करून घेऊया साखर आणि मैदा. हलकंसं तूप गरम केलंय मी, ह्याच्यात वतूया. सगळं मिक्स करून घेऊया तुपात ह्याला. हे पहा, असा गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं तूप बरोबर लागले ह्याला. आणि ह्याला छान घासून घ्या असं दोन्ही हातानं, म्हणजे कुसकुशीत आपली शंकरपाळी बनते. काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया ह्याला. पहा, मस्त मळलंय आपला, जास्त बी मळायचं नाही असं. हे पहा, मस्त झालाय. आता आपण बनवायला घेऊया. एक गोळा तोडून घेऊया आपण. तूप लावून घेऊया खाली, म्हणजे खाली चिटकुनी म्हणून तूप लावलेलं आहे मी. आता लाटून घेऊया. साईडने चिरलं तरी बी काय होत नाही, ते नंतर काढूया आपण. हे पहा, लाटून घेतले. आता साईडने आपण काय करूया, हे काढून घेऊया. पुन्हा लाटताना वापरूया ह्याला, काढून घेऊया ह्याला, कापून घेऊया. तुम्हाला कशी आकार द्यायचा तसं देऊ शकता.
हे पण तयार आहे त्या. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, मी दुसरी बी लाटून घेतली, त्याला बी कट करूया. कापून घेऊया आणि तापले आपलं तेलमध्ये सोडूया. जादा गरम नको आहे आपणाला तेल,
जास्त
जास्त गरम नको आहे ह्याला. गॅस ठेवा, म्हणजे आतपातूर चांगले भाजतील आपले शंकरपाळ्या. हे पहा, वर यायला आलेत. आता ह्याला खाली वर करूया आपण. मस्त फुला लागलेत बघा. गॅस कम करूनच करा, म्हणजे छान होतेत आपल्या शंकरपाळ्या. मस्त झाले आपल्या भाजल्या शंकरपाळ्या. काढून घेते ह्याला. हे पहा, मी दुसऱ्यांदा बी टाकले. किती मस्त भाजायला लागले ते शंकरपाळ्या. काही फुटल्या नाही त्या, काही तुटल्या नाही त्या. बघा किती मस्त भाजायला लागले त्या. गॅस कमी करूनच भाजा, म्हणजे छान आतपातूर भाजतील शंकरपाळ्या आपल्या. बघा, बिलकुल गॅस कम आहे माझा. बघा, गॅस कम आहे, बिलकुल कममध्ये भाजा, म्हणजे चांगलं आतपातूर भाजते. खायला बी टेस्ट लागतात आतपातूर चांगलं भाजले म्हणजे. बघा, आपल्या शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. काय मस्त झालेत. कलर बघा किती मस्त आलाय त्याला. छान झालेत आपल्या शंकरपाळ्या. बघा, मी तुम्हाला तोडून बी दाखवते. हे पहा, आत किती मस्त झाले शंकरपाळ्या एकदम. बघा, मस्त झाले त्या. कशा वाटल्या नक्की सांगा कमेंट करून. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.